तर चला आता आपण किती उदाहरणं पाहिले होते? पाच. तर आता सहा उदाहरण बघा. Sara, R A, frog, O R, fund, N U, lock, O C. तर बघा आता सारा, आता याच्यामधले अक्षर काय झालेले बरोबर याच्यामध्ये आलेले आहेत. मग बघा सारा, मग इथं काय आलेलं आहे? आर आहे. आता तुम्ही कन्फ्युजिंग होता, हे आर आहे का हे आर आहे? मग हे करण्यासाठी आपण काय करू, आधी पुढचे घेऊ. एफ आर फ्रॉग, आता ओ आर कुठे आहे? बघा हे ओ इकडं आलं आणि आर इकडं आलं. बघ हे बघा याच्या फक्त काय आलं, जागा बदलल्या. समजलं का? म्हणजे इकडं आलं ओ आणि इकडं आलं आर. मग ते फंड, मग बघा इकडे एन आलं, इथं एन आलं, यू आलं, म्हणजे हे बघा एन इथं आलं यू, याची जागा बदलली. इथं तसंच झालं, इथं आर आलं, सॉरी इथं काय आलं, ओ आलं, इथं आर आलं, म्हणजे फक्त जागा बदलल्या. लॉक, मग इथं काय आलं मुलांनो, ओ, आणि इथं काय आलं, सी. जशाला तसं आलं बघा, जशाला तसं. पण इथं तुम्हाला दोन आहेत म्हणून तुम्ही घाबरून गेलात. मग हे हे सारखं आहे. मग इथं कसं होईल मुलांनो, हे आर इथं आहे आणि हे ए येते, म्हणजे एक दोन आणि तीन कसे सारखे आहेत. आणि जे चौथं आहे हे बघा इथं काय पाहिजे होतं सी आणि इथं पाहिजे होतं ओ, पण तसं दिलं नाही, म्हणून हे काय मुलांनो, हे आहे विसंगत पद. आलं लक्षात? म्हणजे चौथ, याचं उत्तर किती, चौथं. बघा तसंच त्याचप्रमाणे दिलेलं आहे. बोट बरोबर टी आहे, फ्लॅग बरोबर जी एल, माइंड बरोबर डी I, send बरोबर डी. मग बघा बोट टी ए, मग आता इथं काय, इथं आलं टी आणि इथं आलं A, same to same. Okay, T A ची जागा बदलले फक्त. आता बघा जी एल, आता हे बघा हे जी इथं आलं आणि हे एल इथं आलं, म्हणजे याच्यामध्ये किती सुटला, एक. हे तसंच झालं बघा, इथं आलं डी, इथं आलं आय, याच्यात किती सुटला, एक सुटला. इथं आलं डी, इथं आलं ई, याच्यात किती सुटला, एक सुटला. मग बघा दोन तीन आणि चार हे सारखे आले बघा बोट, फक्त याचं काय आलं, इथं टी आलं इथं आलं, म्हणजे याच्यामध्ये काही सुटलं का नाही, याच्यामध्ये एक पण अक्षर सुटलं नाही. पण याच्यामध्ये सुटलं बघा, इथं जी आणि इथं एल, काय सुटलं, ए सुटलं. त्याच्यानंतर बघा हे डी नंतर हे आय, हे I D I, याच्यामध्ये एन सुटलं. मग हे बघा इथं डी इथं ई, याच्यात काय सुटलं, एन सुटलं, म्हणजे डी ई, म्हणजे दोन तीन आणि चार हे काय येतं सारखे आहेत. आणि हे पहिलं जे आहे का हे विसंगत, याच्यामध्ये एक पण पद काय नाही झालं सुटलं, म्हणजे हे विसंगत आहे. आलं लक्षात? पुढचं बघू उद्या बघू.